नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, काँग्रेसचा खरा चेहरा ज्या आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दरम्यान उघड झाला आहे. जो काँग्रेस नेहमी सांगत असतो की RSSवरती बंदी घाला किंवा RSS बंद करा असं सांगणारा जो RSSच्या विरोधात आहोत असं दाखविणारा जो काँग्रेसचा चेहरा होता तो खरा चेहरा आता उघड झालेला आहे. कारण मित्रांनो, काँग्रेसने थेट RSSच्या लोकांनाच उमेदवारी दिलेली आहे आणि त्यामुळे सध्या जे आहे मागासवर्गीय लोक असतील किंवा जे काय बौद्ध समाजाचे लोक असतील, इतर जे समाजाचे लोक असतील जे RSSच्या विरोधात राहतात किंवा त्यांना RSSची विचारसरणी पटत नाही, कारण RSS संविधानाला विरोध करतं, त्यामुळे जे आहे सध्या आता वातावरण मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. मित्रांनो, नेमकं हे कुठं घडले आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की या ठिकाणी जे आहे काँग्रेस नेहमी म्हणत असतं की आम्ही BJPच्या विरोधात आहोत किंवा आम्ही RSSच्या विरोधात आहोत, कारण RSS आणि BJP एकच आहे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु एकीकडे काँग्रेस अशा प्रकारच्या बड्या बड्या माता मारत असतो किंवा मोठमोठ्या गोष्टी करत असतं, परंतु त्याच काँग्रेसने जे आता थेट एका ठिकाणी RSSच्या लोकांना उमेदवारी दिलेली आहे. काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदारे यांनी वाडी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी निवडलेला उमेदवार जे आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा निघाला आहे. काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि संघाच्या पथसंचलनात खाकी पॅन्ट आणि काळी टोपी घालून सहभागी झालेल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे प्रेम झाडे यांचे फोटो शोधून काढले आहेत आणि हे फोटो जे आहेत नागपूर जिल्ह्यात सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. म्हणजे यावरून एक गोष्ट दिसून येते की काँग्रेस एकीकडे जरी सांगत असला आम्ही RSS BJPच्या विरोधात आहोत, तरी देखील काँग्रेस जे आहे आतून त्यांना समर्थन करतंय की काय किंवा त्यांना सपोर्ट करतंय की काय हे दिसून येतंय. त्यामुळे आता हा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि काँग्रेसचा खरा चेहरा देखील समोर निघून आलेला आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.